ओम शांती. 15 मार्च 1988. या मुरलीचे नाव आहे नव्या दुनियेतील जीवनाचा आधार वर्तमान श्रेष्ठ ब्राह्मण जीवन. विश्वरचता, विश्वाची श्रेष्ठ तकदीर बनवणारे बाप दादा आपल्या श्रेष्ठ तकदीराची तस्वीर स्वरूप मुलांना पाहत आहेत. ब्राह्मण जीवनाचा प्रत्येक श्रेष्ठ कर्म भविष्य श्रेष्ठ फळाचा अनुभव करवतो. ब्राह्मण जीवनाचा श्रेष्ठ संकल्प भविष्याचे श्रेष्ठ संस्कार स्पष्ट करतो. तुम्ही श्रेष्ठ बनता तेव्हाच पूर्ण जग श्रेष्ठ बनते. तुम्ही बदलले की दुनियाही बदलते. इतके तुम्ही आधारमूर्त आहात. तुम्ही बापद्वारा प्रत्येक आत्म्याला मुक्ती वा जीवनमुक्तीचा अधिकार प्राप्त करवण्याच्या निमित्त बनलेले आहात. सर्वांची इच्छा पूर्ण करणारे बाप समान कामना पूर्ण करणारे कामधेनू आहात. प्रत्येक आत्म्याला इच्छा मात्रम अविद्याच्या स्थितीचा अनुभव तुम्ही करवता. यामुळेच अर्धाकल्प अनेक जन्म फक्त भक्त आत्म्यांनाच नाही तर जीवनमुक्त स्थितीवाली आत्म्यांनाही कोणतीच इच्छा राहत नाही. ब्राह्मण आत्मा म्हणजे प्राप्ती स्वरूप आत्मा, संपन्न आत्मा. तुम्ही ब्राह्मण आत्मा बाप समान लाईट हाऊस माईट हाऊस आहात. जसे बाबा प्रत्येक संकल्पात, बोलमध्ये, कर्ममध्ये दाता आहेत, वरदाता आहेत, तसेच तुम्ही ब्राह्मण आत्माही मास्टर दाता, मास्टर वरदाता आहात. नवी दुनिया तुमच्या जीवनाद्वारेच स्पष्ट होईल. तुमची तस्वीर पाहून कोणीही आनंदी झाला पाहिजे. अशांतीवाला शांत झाला पाहिजे. भिकारी बनून आला तर भरपूर होऊन गेला पाहिजे.
तुमचं हसणं पाहून हसायला लागला पाहिजे. तुम्ही ब्राह्मण आत्मा आधार मूर्त आहात, म्हणून अर्धाकल्प अचल अडोल राहता. आताचे एकमत तिथल्या एक राज्याचा आधार आहे. इथल्या सर्व खजिन्याची संपन्नता, ज्ञान, गुण, शक्ती, सर्व खजाने सतयुगातील संपन्नतेचा आधार आहे. इथे देहाच्या आकर्षणापासून न्यारे होणे तिथल्या निरोगी शरीराचा आधार आहे. अशरीरीपणची स्थिती निरोगीपण आणि दीर्घ आयुष्याचा आधार आहे. इथे बेफिकीर बादशाहपणची जीवन तिथल्या प्रत्येक वेळी मनाने आनंदी असण्याचा जीवनाचा आधार आहे. एक बाप, दुसरा नाही कोणी, ही अखंड अटल साधना. छोटासा संसार, मात-पिता आणि बहीण भाऊ तिथल्या छोट्या संसाराचा आधार आहे. इथे एक मातपिताच्या संबंधाचा संस्कार, तिथे एक विश्वाचे विश्व महाराजन व विश्व महाराणीला मातपित्याच्या रूपात अनुभव करतात. इथला स्नेह पूर्ण परिवाराचा संबंध, तिथे राजा असो की प्रजा असो, पण सगळे एकच परिवार मानतात. आपलं चित्र आपणच बनवायचं आहे. नेहमी स्वतःला असे समजा की मी भविष्याच्या तकदीराची तस्वीर आहे. स्नेह असल्यामुळे तुम्ही सहयोगी आहात आणि तुम्ही सहयोगी असल्यामुळे बापाची मदत आहेच. बाबांची मदत प्रत्येक आत्म्यासाठी एकाच्या बदल्यात पदमपट आहे. जिथे भाग्य असते, वरदान असते, तिथे कठीण काहीच नाही. ओम शांती.